नवा दिवस, नवी आव्हानं, नवीन जबाबदारी. लोक खूपशी येतात की मी व्हिडिओ पाहून आलो, मी असं केलं, मी तसं केलं. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. ही गाडी quanto आहे महिंद्राची आणि गुहागरची आहे गाडी. इंजिनचं काम केलं आहे त्यांनी आणि पाणी जे बाहेर फेकतंय थोडं थोडं, म्हणजेच कॉम्प्रेशन पाण्यात उतरते. एकदा काम केलं, परत एकदा हेड काढला, परत एकदा बसवला, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही आहे. मी चेक केलं, मी त्यांना सांगितलं तुम्ही किती खर्च केला, ते मला म्हटले मी 85,000 रुपये खर्च केला आहे. आता सर्वांनी ही गोष्ट स्वतःपुरती घेऊ नये. प्रत्येक गाडीचा विषय वेगळा, प्रत्येक गाडीची त्रास वेगळा, प्रत्येक गाडीचा काम वेगळं. मी त्यांना म्हटलं तुम्ही 30,000 रुपये द्या मला, मी गाडी तुम्हाला व्यवस्थित करून देतो. आव्हान नवीन असतं ना, तर नवीन आव्हान घ्यायला मला खूप आवडतं. आणि तर मालकाने म्हटले ही घ्या चावी, एकदम लगेच म्हटले ही घ्या चावी. म्हटलं 15 दिवस वेळ लागणार. आपल्याकडं वेळ लागतो कारण आपल्याकडं मॅनपॉवर जास्त नाही आहे. परत आसिफ एकच काम करणारा माणूस, मी असलो तर मी करतो, पोरं करतात, पण मला काहीतरी होतं, ॲक्सिडेंट, अपघात झाला की मला जायला लागतं. परत पार्टची उलाढाल, मटेरियल अवेलेबल करणे, घराचं काम चालू आहे तिकडेही लक्ष देणे, थोडा वेळ लागत असतो. ते म्हणजे ठीक आहे, 15 दिवस घ्या तुम्ही, गणपतीच्या अगोदर अगोदर गाडी द्या. 2 वेळा काम करून जर पाण्यामध्ये कॉम्प्रेशन उतरत असेल, मग तुम्ही मोठं मोठं कारण काय विचार करणार, हेड गॅस्केट स्लाइटली लीक असू शकतं. दुसरं काय होऊ शकतं, मी म्हटलं लायनर क्रॅक असू शकतो, बसवतानाही झाला असेल. तिसरं काय असू शकतं, हेडची वॉटर गॅलरी स्लाइटली क्रॅक असू शकते. चौथं कारण बघा किती कारण असू शकतं. चौथं कारण असं असू शकतं की हेडची बोल्ट जी आपण टाईट करतो ना, ती ब्लॉकमध्ये बसतात आणि ती जर तटत असतील खाली जाऊन, ते कधी होतं ज्यावेळी आपण head surface कट काढतो, हेडची जाडी कमी होते, बोल्टाची लांबी जास्त असते, असंही होऊ शकतं. उघडूया इंजिन, दाखवेन तुम्हाला नक्कीच, कारण शिकणे नेहमी चांगलीच गोष्ट असते आणि एखाद्याला शिकवण्याने, ज्ञान वाटण्याने कमी होत नसतं, त्याच्यात वृद्धी होत असते. पाहूया काय होते. आज फक्त माहितीपूर्ण तुम्हाला व्हिडिओ पाठवला आहे मी हा, की असं असं झालं आहे गाडी संदर्भात. त्या 85,000 रुपयात त्यांनी रेडिएटरी चेंज केलं आहे, टर्बोला 27,000 रुपयाचा खर्च केला आहे, हे त्यांचं म्हणणं आहे.
खरं खोटं आपल्याला करायची गरजच नाही आहे. आपण ते इंजिन उघडूया आणि प्रयत्न करूया 15 दिवसात त्यांना करून देण्याचा, मजा येईल. आणि अनिल दादांची गाडी मी घेऊन आलो आहे इऑन, तिचंही काम बघूया. ते आहेत जम्मू काश्मीरला आणि होईल, एवढं टेन्शन घ्यायचं नसते, काम होत राहते. कारण गाडी माणसानं बनवल्या, गाडीनं माणूस बनवला नाही आहे.